S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर तालुक्यातील खंबाळे येथे वन विभागाच्या वतीने लागवड केलेल्या पंचवीस हेक्टर क्षेत्रात मंगळवार दिनांक पाच मे रोजीच्या रात्री अचानक लागलेल्या आगीत सुमारे आठ ते दहा हेक्टर क्षेत्र जळून खाक झाले. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून यात लागवड केलेल्या पाच ते सहा महिन्याचे वीस हजार झाडे जळाले असून मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे वन विभागाच्या वतीने सांगण्यात येत आहे. सिन्नर तालुक्यात वन विभागाचे सर्वाधिक क्षेत्र खंबाळे परिसरात आहे. अडीचशे ते तीनशे एकर क्षेत्र आहे. मागील वर्षी पंचवीस हेक्टर क्षेत्रात विविध जंगली झाडांची लागवड करण्यात आली होती. सर्व क्षेत्रात चराई बंद असल्यामुळे पूर्ण क्षेत्रात गवत जास्त असल्याने मंगळवार दिनांक पाच मे रोजीच्या रात्रीच्या सुमारास आग लागली. या परिसरात आग लागल्याचे येथील शेतकरी चिंतामण आंधळे यांनी पाहिले. त्यांनी वन अधिकारी यांना त्याबाबत माहिती दिली. मात्र तोपर्यंत आंधळे यांनी त्यांच्याकडील मजुरांच्या मदतीने आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्याने त्यांचे सर्वच प्रयत्न असफल ठरले. तरी देखील आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू होता. वन विभागाचे कर्मचारी व ग्रामस्थ यांच्या मदतीने दोन तासाच्या अथक प्रयत्नाने चिंतामण आंधळे यांनी आग विझवली. त्यामुळे इतर क्षेत्रातील झाडे जिवंत राहिली. याबाबत बुधवार दिनांक सहा मे रोजी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी केली व आग कशामुळे लागली असावी याचा तपास करत आहे. यावेळी वन विभागाचे प्रवीण सोनवणे, अनिल साळवे, शरद थोरात आदींनी पाहणी केली. एस एन न्यूजसाठी मनोहर आंधळे.